हा, जावशील करशील माकोड्यासोबत मस्ती करशील का? दोन मॅगीचे पॉकेट टाकले. त्याच्यानंतर आपण दोन अंडे घेणार आहोत. अंडा असं फोडायचं म्हणजे एकदम स्टँडर्ड वाटते कसं. हे गाईज, गुड मॉर्निंग. आजच्या दिवसाची सुरुवात सकाळीच झाली 5:30 5 वाजता. आणि आज आम्ही आलो इकडे, रोजच येतो पण कधी कधी नाही घेत. आज जरा जास्त वर्कआउट करत आहे तर म्हणलं याच्या व्हिडिओ दाखवून देतो तुम्हाला काय कसा वर्कआउट करतात, how to workout. तो बा तिकडं तो काय तो का झोपला, त्या नाव काय अक्षय, मेन्सवेअरवाला नाही. आणि आपला काना, कानाची थोडी दुखापत झाली काल,
लाकड फुकी आहे.
लाकड फुकते काना. आणि हा बुंदी चोर, हा यांना ठेवलं. हा ॲक्च्युली तो घोडा आहे भाऊ, सगळ्यांचा घोडा म्हणजे तो जोरात धावते ना, त्यामुळे त्याला घोडा, हा
हा महाबलीच्या दाखव आता. उचल रे बाबू.
परते म्हणून त्याला घोडा म्हणतात.
चल उचल, उचलला उचलला.
तो चलिए भैया, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग तर मगानीच झाली, आता झाली आपली आंघोळ. आंघोळ उंघोळ करून आपण झालो आता रेडी. आजच्या दिवसाची आपली झाली आहे सुरुवात. तर आजचा दिवस कसं काय जाणार आहे तर बघत राहा. आणि आजचा जो ब्लॉग होणार आहे तो शायद 22वा, म्हणजे कंटिन्यू 22 दिवस झाले आयुष्य आपण ब्लॉगिंग करत आहोत. हा हुशार वे इकडं बाय. हा टीव्ही मध्ये एवढा बिझी आहे का त्याला काही लक्षच नाही. हा
लोक ओके दापणामध्ये.
महाशय सुबह सुबह पधारे हैं, देखो इसको मुस्का उसका बांध के. और ये ब्लॉग देख रहे हैं अपना कल का जेवरे वाला. देखी क्या महाशय, देखे जसा काय काळा होणार आहे. 6 वाजता बांधून आला मुस्का.
केजीत नाही झाला.
12:30 बज गए भाई और यहाँ पे चेकिंग चल रही है
बाजूला. बरोबर का?
किलो काटेची. का का हो पिऊ सकाळच्या हाऊस हा का हे हा
एक पाय बांधलं होतं किती होते?
हा काटा बा किती आहे? 600.
3 600.
काका, एक म्हणलं तर किती होते?
पहिले उभा का किती वजन आहे तो भाऊ?
बाई, एक पाय किती वजन आहे?
पाहिलं तर तो सांग ना तर.
पाय बरं पिऊ.
उभा पूर्ण
म्हणजे
चांगला दोन्ही हात ते नको लावून. हा पाय किती होते? हे किती होत? हा हे किती होत?
माहित नाही.
हे बे हे
एक.
ये आणि हे त्यानंतरचे हे बे येंगे हे हे
ई.
हा ई हो का तीन होत?
ई. तीन.
हा.
थांब ना, पकड, वजन मोजू.
अब आज बनने जा रही है मैगी झूपी झूपी और साथ में है उसके
दोन.
एग झुपी झुपी झुपी, कांदा टमाटर और साथ में है
ये देखो सिस्टम.
सिस्टम म्हणजे अंडे आहेत 2-3 आणि ह्या आपल्या काय रे बा मिरची आहे वाटते, 4 मॅगीचे पॉकेट.
चार मैगीज, तीन अंडे और इसका बनाएंगे Maggi pizza.
Maggi pizza म्हणते. आता पाहू कसा बनवते ना.
Maggi pizza बनाएंगे अभी.
गीत्या बा हार बनवून राहिला, त्याची हार नाव आहे. त्याचं बनणार आहे भाऊ मॅगी ऑमलेट. मॅगी ऑमलेटसाठी पहिला आपण जो तेल गरम केला आहे त्या तेलामध्ये पहिले हे टाकून घेऊ.
दे मग.
तर भाऊ आता मॅगीला टाकला आपण आंघोळीसाठी, गरम पाण्यात आंघोळ करत आहे मॅगी. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण तिला बाहेर काढणार आहोत आणि मग आज जो बनणार आहे तो बनणार आहे मॅगी ऑमलेट, घरवाला मॅगी ऑमलेट. तर भाऊ मॅगी जी आहे तर मॅगीची आंघोळ उंघोळ झाली ना, आपण त्याला काढला पाण्याच्या बाहेर, म्हणजे थोडं 2-4 मिनटं शिजू द्यायचं आणि ते असं काढून घ्यायचं. ठीक आहे. काढताना वर थंड पाणी सोडलं तर ते चिपकत नाही म्हणते, तसं आम्ही करून पाहिला तर नाही चिपकले. तुम्ही बी करू शकता. आता आहे ऑमलेट करायची वेळ, तर बघू. तर भाऊ आता आपण इथं घेतलंय जे आपण 4 मॅगीचे पॉकेट घेतले होते आणि इथे 2 मॅगीचे पॉकेट टाकले आहे. त्याच्यानंतर आपण 2 अंडे घेणार आहोत. अंडा असं फोडायचं म्हणजे एकदम असं स्टँडर्ड वाटते, कसं असं स्टँडर्ड वाटते अंडा फोडताना. म्हणजे तुम्हाला कधी गडबड झाली तर हा जो आहे ना आपला टोक, तो इथं खपसे मारायचा ना, असा रपसे फोडायचा, कसा एकदम रपसे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण जे 2 मॅगीचे पॉकेट घेतले होते तर त्याचे 2 मसाले आपण टाकून घेऊ इथं. दोन जे आपले पॉकेट होते तर त्यांचे एका पॉकेटमध्ये एक असते मसाला आणि एका पॉकेटमध्ये एक, असे 2, तर दोन्ही आपण इथे टाकून घेऊ. त्याच्यानंतर जो कांदा आहे तो कांदा चिरलेला बारीक बारीक, तो कांदा टाकून घेऊ आणि टमाटरसुद्धा. त्यामध्ये तुम्ही आणखी जे हळद आहे, हळदसुद्धा तुम्ही हळद ॲड करू शकता त्यामध्ये. आणि जो नमक आहे तो नमक चवीनुसार तुम्ही टाकून घ्या.
कमी टाक, कारण याच्यात राहते, मसाल्यामध्ये राहते.
चवीनुसार तुम्ही नमकसुद्धा टाकू शकता. आणि नमक हा एकदम व्यवस्थित टाकायचा विचार करून. आणि आपण कापलेला आहे मिरची, हिरवी मिरची आहे, हिरवी मिरची टाकू शकता तुम्ही किंवा
होते होते.
मिरची पावडरसुद्धा. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्सअप करून घ्यायचं आहे, असं एकदम खतरनाकपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपलं फर्स्ट टाईमच आहे जे आपण बनवत आहोत, अंडा मॅगी म्हणतात याला. तर बघूया अंडा मॅगी आपली व्यवस्थित होते की नाही होत तर. आणि असं एकदम मस्तपैकी काय म्हणतात त्याला मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मिक्स झाल्यानंतर मग आपण त्याला तव्यावर टाकणार आहोत. ठीक आहे. तर असं मिक्सअप केल्यानंतर एकदम तव्यावर तेल घ्यायचं आहे. थोडं जास्त तेल घेतलेलं आहे आम्ही, कारण फर्स्ट टाईम केलं तर आपण ते कसं लागत असते. तर आता बघू आपण.
खायला मॅगी, खायला मॅगी.
एकदम असं मस्त जाड जाड झालेली आहे. असं वाटत आहे की खूप मोठा झालेला आहे. जो साईज आहे तो मोठा झाला, कारण दोन अंडी घेतली आहे आणि दोन पॉकेटचे जे मॅगी आहे ते घेतलं होतं. तर बघूया आता, आपलं फर्स्ट टाइमच आहे, मॅगी ही रेडी होते की नाही होत. तर अंडा मॅगी आहे ही, अंडा मॅगी. तर भाई, एका साईडनं जसं झाल्यावर अशी पलटून घ्यायची, पण ती आपली तुटलेली आहे. सो that's why. अरे यार, तर काही विषय नाही भाऊ, आपली थोडीशी जे आहे ना ते पलटवताना थोडी तुटलेली आहे, पण मला वाटतंय जमली.
पण जमली.
याला म्हणतात मॅगी ऑमलेट, अंडा मॅगी ऑमलेट आहे भाऊ, अंडा मॅगी ऑमलेट देख सकते हो भाई.
अंडा मॅगी.
हे जे उरलेली आहे ते आपले दोन पॉकेट आहे, म्हणजे आपण चार पॉकेट यूज केलेले होते. तर दोन पॉकेटचे आपण मॅगी घेतलेली आणि दोन अंडे घेतले त्यामध्ये. आणखी हे दोन दोन अंड्याची हे इथे बनत आहे. आणखी आपल्याला दोन अंडे लागतील ते दुसरी बनवण्यासाठी. आणि हे आता आपण खूप मोठी असल्यामुळे आपण ते कट करून घेऊ भाऊ बढियापैकी, म्हणजे कसं खायसाठी एकदम पिझ्झा स्टाईलमध्ये कट करून घेतलेली आहे आता आपली मॅगी. ओके, दोन्हीच जे दोन अंडी घेतले आणि दोन जे आपण पॉकेट घेतले त्याची भरपूर सारी मॅगी होऊन राहिली. हे जे आहे हे भरपूर झालेलं आहे असं मला तरी वाटतंय, कारण
आणि हा हाऊस घेऊन आला किसान ketchup, tomato sauce.
So guys, Maggi omelette ready ready ready. बची कुची मॅगी भी आहे. तर भाऊ, फायनली जी आमची मॅगी आहे, अंडा मॅगी, ही रेडी झालेली आहे. आणि त्यावर आता आपण सॉस टाकणार आहोत. बे, जास्त सॉस झाला. तू खाशील का?
हो.
हा पण खाणार आहे, कारण इथं सॉस असल्यामुळे हा खाणार आहे. किसान भाई का आणलं नाही ना सॉस. तर चला भाऊ, आता आम्ही टेस्ट करता आणि तुम्ही पण बनवा घरी मॅगी, अंडा मॅगी. ठीक आहे भाऊ?
हम खाते खाना, तुम गाओ गाना.
आणि हा गीत्याला पाहिजे आहे. बस म्हणताय, बस म्हणताय तो. बाय बस. हम खाते अब मॅगी, खाना तुम गाओ गाना. काय बस बस म्हणताय तो, बस म्हणताय. काय फायनली तो बाजार तर झाला, पण वातावरण बिघडला नाही का भाऊ? ना विकास भाऊ, हो, आज सुट्टी आहे, लाईन गेली आहे ना, ते एसी बंद आहे, तर अंदर थांबू नाही शकत हो. वातावरण अचानक बिघडला भाऊ, कारण बहुतच गरमी होत होती, तर त्याच्यामुळं पाण्याला बोलावून टाकला, पाण्याला बोलावला. आणि तो तिकडं पा गोंगू.
तो खाता है वो खिला भाई.
तर डायरेक्ट पोहोचला भाऊ आता दीपक भाऊ अर्टिगावाले. गुपचूप तर हा नावाला आहे भाऊ, पण त्याचा मेन बिझनेस आहे ना तो अर्टिगा, म्हणजे अशा मोठ्या मोठ्या त्याच्याकडे गाड्या आहेत आणि ते भाड्याने देत असतात. पण कसं आहे, त्यांच्या जे इन्कम आहे तो बहुत आहे, तर त्यांना कसं दाखवावं लागतं की आमच्या ठेला पण आहे. फायनान्सचं जे आहे रेड वगैरे पडली नाही पाहिजे, नाही का?
भाऊंची टेस्ट लाजवाब बोले तो कडक.
पण चांगला वगैरे देते. कसं आहे, जाऊ दे आता, काय सांगू तुम्हाला. म्हणजे आलू चाट चालू केला का? आलू चाट चालू झाला भाऊ पुन्हा एकदा, तर या मग. फायनली हा भाऊ पैसे देणार आहे. ते बाजारात भेटले ते 40 रुपये ते आले ते मग बाजारात भेटले तेव्हा. Thank you भाऊ पाणीपुरी चारल्याबद्दल. आता झाली संध्याकाळ आणि गीत्याला पाहू शकता तुम्ही, माकोडा चावला. रडस नाही का बापू? बुई बुई कोणी झाली, कोणी झाली मग बुई? हा, जावशील करशील माकोड्यासोबत मस्ती करशील का? हा हसते. हा, खा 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 खा.
खा खा खा. खा खा खा.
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 खा मा.
आकर आकर हो तर बुई तर आकर ना तर घे ना तर आ टाक घे.
उई.
हा घे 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 आ.
घे घे, आकर आकर आकर.
आकर आ आ मध्ये घे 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 घे.
मला तू होते तरी माकोल्यात.
हो, मग तुला दुःख झाल्यावर काय करतेस?
ऐक ना.